भंतेजी, आज जे एक दिवसीय धरणे आंदोलन होते ते नेमकं कशासाठी आहे आणि त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे?
दिनांक 12 फेब्रुवारीपासून महाबोधी विहार येथे भिक्खू संघामार्फत जो बिहार सरकारने BTR जो कायदा 1949चा केलेला आहे, त्यात जे ब्राह्मणांचं वर्चस्व आहे त्यामुळे भिक्खू संघाने महाबोधी विहारावर ब्राह्मण मुक्ती आंदोलन चालू केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने हा जो 1949चा जो कायदा आहे त्यात या बिहार सरकारने 4 ब्राह्मण आणि 4 बौद्ध भिक्खू अशी ती कमिटी आहे आणि त्याच्यात पदसिद्ध अध्यक्ष गया जिल्ह्याचा जो कलेक्टर असतो तोही ब्राह्मण असतो आणि अशा दृष्टीने ब्राह्मणांचं तिथं वर्चस्व आहे. आणि आता अलीकडेच त्यांनी विहाराच्या शेजारी सुरुवातीलाच जी काही पुरातन म्हणजे वास्तू होती त्याच्यात थोडंसं डागडुजी करून पांडवांचं आधिपत्य दाखवायला सुरुवात केलेली आहे. आणि हे व्हायरल झाल्यामुळं बौद्ध भिक्खूने या बोधिविहाराचा अस्तित्वाला जो काही बाधा येत आहे आणि हे ब्राह्मण लोक त्याला म्हणजे जे मिसगाईड करत आहेत, म्हणून हे अगदी जगपातळीवर हे सुरू झालेलं आहे. पण त्यात आणखी पुन्हा 27 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास ते जे तिथे भिक्खू उपोषणाला बसले होते त्यांना पोलिसांनी दमदाटी करून म्हणजे रात्रीच उचललेलं आहे. त्यातले 5 भिक्खू दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत, पण 8 भिक्खूंचा अजूनही तपास नाही. आणि त्या दृष्टीने त्यामुळं अगदी हे जागतिक पातळीवर जसं आपण बघतो आहोत की मस्जिद मौलवी किंवा काजीच्या ताब्यात आहे, मंदिर पुजाऱ्याच्या ताब्यात आहे, चर्च पादरीच्या ताब्यात आहे, त्याबरोबरच गुरुद्वारा शिखांच्या गुरुच्या म्हणजे त्यांच्या ताब्यात आहे. तसं जगामधलं हे एकमेव जागतिक कीर्तीचं ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना बोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं आणि त्या ठिकाणी यांनी त्याचं विद्रुपीकरण चालू केलेलं आहे आणि हे थांबावं आणि ते बौद्धांच्या ताब्यात यावं म्हणून बौद्ध भिक्खूमार्फत गेल्या 12 फेब्रुवारीपासून हे आंदोलन चालू आहे आणि तेथील भिक्खूवर जे त्यांनी प्रयत्न केले दमदाटी करायचं, त्यामुळं त्याबरोबरच आम्ही बघतोय की आझाद मैदानवर सुद्धा पोलिसांनी भिक्खूंना धक्काबुक्की केलेली आहे आणि म्हणून हे अगदी जगभरात या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि हे महाबोधी विहार फक्त बौद्धांच्या ताब्यात द्यावं, भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं यासाठी हे त्यांना समर्थन म्हणून माळशिरस तालुक्यातर्फे अकलूज इथे प्रांताधिकाऱ्याच्या ऑफिससमोर हे एक दिवसाचं धरणं चालू आहे. त्यानंतर पुन्हा यात म्हणजे मोठं स्वरूप येणार आहे.